मीना, अमीना काय करू राहिली वा?
आ काही नाही बाई, हे पोते पाय असेच पडेल आहेत, हेच उचलून राहिले एकावर एक. पाय ना ग- कशाच्या कसंच पडेल आहे माय. हे पाय, हे पाय, गव्हाचं कट्टही खाली घसरलं.
आ बाबा थांब थांब, तू काय पोते उचलून राहिली ते? थांब जरशीक, मी उचलून ठेवतो.
मला काय होते माय बाई, आत्यानं सांग सतुबाईनं सांगलं वाटते बाई. या आता माझी आई तर मा डोकसूच खाते.
मयवाली भली गेली. तुला सांगते, तुला अक्कल नाही का तेवढी? समजत नाही का तेवढं? दाखव राहू त्याचं उभं काय हलका बारी होऊन राहिला. आपस पाहुणा आला की त्याला उचलायला लावजो. साली मोठी एवढ्याला कट्टे उचलते. वळ इकडे.
झाला आता. आता ह्या दोघी जणी मला काय सुचू देत नाही. कालेच मा तोंडून निघालं बाई असं तू बाईले सांगितलं कालेच नाही. आता ह्या आता काय सुचू देत नाहीत. आणि खरंच सांगा आता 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 या आता जमते का? पिंकी किती मोठी झाली काही बाई, देवानं आज लोक नाही दिलं ना, आता काय करावं बाई? आता माझी आई काय सुचू देत नाही बाई.
काय थांबू मी ना?
आई बा, धुणं राहिलं धुवाचं. काय म्हणतो तू? मग मग करू गप्पा, धुणं धुऊ दे पहिले. माझ्या सासऱ्याला भूक लागली अशी, त्याले वाढून द्या लागते. आता पिंकीचे बाबा घरी येतील, मग तर त्याले बाई जेवायची भलकशी घाई होते. एक तर आज म्या केली माहिती कारल्याची भाजी, त्याला तर उलशिक नाही आवडत, त्याच्यासाठी दुसरी भाजी कर लागेन मले. काय म्हणतो तू आता मधातच? माझा धंदा राहिला.
राहू दे, राहू दे. हा मी ना मी काय म्हणतो, राहू दे. भली गेली धंदा करणारी. धुतले का सतुबाईनं कपडे? दिसले मला, दोरीवर भाऊ घालल्यात कपडे. आणि तू काय धुता आता डबल काढून, दोरीवरचे काढून धुतो वाटे डबल.
धुतलं का बाईनं? अं, भाजी करतो ना मग, भाजी राहिली ना करायची.
मॅट समजतं का तुम्हाला? तुम्ही माय हो ना मी. हा काय सांगून राहिला सतुबाई मला? मला सांगत नाही उत्सव आहे ना. हा लहान झाली तुम्ही.
का- का- काय सांगा? काय काय सांगलं नाही मग असं तुम्हाला काय सांगलं माय तुला असं जे मी तुला सांगलं नाही?
मी ना आता नाटकं बंद कर. काय इतक्या दिवस भली करस माय पिंकीच्या पाठीवर काही नाही, पिंकीच्या पाठीवर काही नाही. आता राहिलं तर काय काय तुला काय धाड आलं का ते? हा
आई तू काही लोक लावा आता सांगितलंच तुला स्वतः माहित आहे मला, आलं माझ्या ध्यानात. पण आता आई टाइम निघून गेला तो, इतक्या दिवस राहिला नाही हे आता माय डोक्षात तोंडातून कसं निघालं काय माहित सतुबाईच्या पुढे. आई आता पिंकी किती मोठी झाली, हा आता सोपते काही?
अमाय त्यात काय आलं? अ, लय जण आले, लय दिवशी वर्षाचे गॅप पडतात माय. अ, आठ आठ नऊ नऊ वर्षाचे गॅप पडतात अन मग राहते म्हणलं.
आई आता पिंकी नववीत चालली.
राहू दे, चालली तर मग काय झालं? पिंकी पाय मी ना माईक अं, पिंकीला तर भाऊ हो का बहीण हो आपण काही म्हणत नाही, पण भाऊ झाला तर बाई पाठी राखा राहते, आयुष्यभर तिची सांभाळ करी ना, तिला आधार राहते. बहीण जरी झाली तरी बहिणीला बहीण आधार राहते बाई एक. हा किती म्हणलं तरी फरक पडते. हा एकलीच आहे ती आता, भली आहे तुझ्या देराले पोरगी, पण ते तिकडे हे इकडे, किती म्हणलं ना बाई मी ना हे पाय भावाले बहीण आणि बहिणीला भाऊ पाहिजेच असते. हा होय ना बहीणच, असं काही मी म्हणत नाही का पोरगाच होईल, पण झालं तर हा तो आई बी म्हातारपणाचं टेन्शन सुटते. हा किती म्हणशील तरी मी ना हे पाय तू म्हणशील आता माय कशी म्हणते, तर मी तुला असं म्हणत नाही माय पोरगाच होऊ दे का काय, तो आपल्याला इतकं काही अं, हे नाही. पण मा म्हणणं आहे काय बी हो, दिलं ना देवानं प्रसाद तर तो आनंदानं घ्या, असं हिट करावं का त्याले?
मा आता तू काहीच्या काही नको लावून राहा. काय मग साऱ्या गावात हसा काय म्हणतीत नाही जमण्या जणी म्हणतील इतक्या दिवस काय नाही ना आता.
राहिलंच कसं मला समजून राहिलं ना. इतके दिवस परी मी वाट पाहिली तर काही नाही राहिलो नाही का परी. आता आम्ही म्हणू ना की पिंकीच्या पाठीवर काही राहिला तर राहू देऊ, पण राहिलंच नाही ना. पण आता बाई मनी नाही माणशी नाही, हम्म, दोन दोन महिने झाले पडीच नाही आली.
अमाय, देवाची करणी नारायण पाणी त्याला द्यावं लागते द्यावं लागते ना, त्याला माहित आहे ते बरोबर त्या लागते देते तो. <laughs> लय चांगला आहे मी ना पाय आता शानपणा करू नको, नाही तर मी तसं आयुष्यभर बोलणार नाही. स्वतः सांगितलं मला तू नाना नाना गुण करून राहिली. हा काय होतं घर खाल नाही काय? हा काय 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 अशी घाललंय त्या पंधरा लेकरं आहेत का तुले? एकुलती एक पोरगी, तिले बहीण हो का भाऊ हो दिली बी हरिकीन. हं, म्हणलं बाय शानपणा करायचा नाही. आता मला माहित झालं म्हणलं आता जर काही अं, इचक बिचक केलं ना ते आता ध्यानात ठेवतो, माशी गाठ आहे. सासऱ्याचं पाण्या सांग बी बोल सांगते पाण्याले बी पाण्याले हरिकीन. मग सासऱ्याला सांगतो आल्या, सासऱ्याला हरिकीन तोल्या.
मा कसं करू नको मला सरम लागते ना आता हे.
सांग बाय येड्या तोंडाची त्याची काय सरम आली बिनडोक्षाची? काही एक एक नको लावून राहा, राहू दे आता हे राहिले तर.
मा आपण कसं होईल सांग बरं आता. आता मा पोंग्यायचो हे मा आमचा धंदा पाणी काही म्हटलं तर अं, कसं जमीन मा आ लेकराचं म्हणजे का तोंडाची गोड राहते का मा? दोन वर्ष जातात माया त्याच्यात.
बाय बाई काय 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 हे आहे का? लय हुशार आहेस लयच तुला चण होणार नाही तर मी हा मी राहतो ताजं पुरं करून देतो ताज बाहेर राहू दे पण राहिले दिवस तर फालतूचे रिकाम धंदे करू नको, तुला माझी शपथ आहे. होऊ दे ते पिंकीले भाऊ हो का बहीण हो, बहीणले भाऊ भावाले बहीण पाहिजेस. अहो माय देवानं झाड लाशील मले, नाही तर सांग एवढी जबरदस्ती काही येतो का मी? हा म्हणून तुला अंगार भीत काय पडली काय मला काहीच माहित नाही, सांग बरं कशी आली मी? हो माय त्यातच बरोबर आपल्याला संकेत देते, आपल्याला कळत नाही ते. बायवर बाई एवढं मोठं संकट आलं तर माय सांग बरं, हा कशानं काय झालं असतं तर काय माहीत झालं असतं समजा. बरं झालं त्या दिवशी पोहे धावते तुला काही नाही झालं. आणि तुला माहित होतं नाही आधी पाडी चुकली तर?
अ, आता चुकले तर माझ्या ध्यानात होतं, पण एवढं असं काही मा मनी माहितीच नाही. मग डॉक्टर निघून गेलो मा आता.
<laughs> तसंच असते ते, वाट पाहत होत नाही, नाही वाट पाहिजे तर होती असं आहे ते. <laughs> चांगलं आहे माय, नजर उतरू दे माय बाई. आता जब बाई जर शिक स्वतःला हा. आता माय म्हणजे तुला माहित नाही का काही?
नाही मी गेलीच नाही ना तिच्या अंग. <laughs> सांगू माय माय बाई मीनानं बाजी मारली.
<laughs> हो हो मला सतू बाईनं सांगलं, मी ना आता कानकोडीनं सांगलंय नाही. हा मी आता म्हणलं का डायरेक्ट पेढे घेऊनच येते की काय मा घरी, मी गे जात नाही तिच्या घरी. तिले म्हणतो का हो का डायरेक्ट पेढ्याचा डबाच पाठवता का मा घरी, ते बी पोर लेकराच्या हातात. हा काही सांगते का नाही सांगत म्हणतो ना तिले जरसं चाल ना चाल ना तू बी सांग.
<laughs> हो हो चाललं. हे पाय मा दोन तीन कपडे राहिले बाकीचं हे असं करतो आणि जाऊ मग. <laughs> ओ my बाई सांगू माय माहिती नाही. सांग बरं का असेल तर तसं म्हणशील तर आता लहान थोडक्यात वाचली ते जशी समजा आता भीत पडली तिच्या अंगावर, जशी शिल्लक झालं असतं लागलं असतं काही, हा कशान काही झालं असतं. सांग हो माय माय पण का मी ना सांगलं नाही पण का काही डबलच्या लेकराचा काही विचार का काही? हा लहान झाली आतल्या गाठीतली. हा आपण कधी का ठोकत असतो का टोकत असतो? उसं बया बया म्हणलं नाही ना की आम्ही दुसऱ्याचा विचार करून राहिलो काही. मी आता म्हणलं, मी आता पिंकीले काही आता भ- बहीण नाही भाऊ नाही म्हणलं. आता आता काय म्हणलं मीना होऊ देते नाही बाई. मीना तर डायरेक्ट शिक्षरच मारला.
का नाही तर राहू देत नाही, जसं ते जर सांगणार नाही तीन दोन तीन महिने होईल काही असं असेल तिच्या मनात तर आपण जाऊ आपण जाऊ यानं उगाच तिला असं वाटे नाही.
अ, काय गोट करतो सरिता, कोणती तिची पहिला टाइम आहे की तीन महिने सांगणार नाही कोणाला ते. <laughs> तू बी काही डोक्यातलं काढत काही नाही, मीना आपल्यापासून लपवणार आहे का? मग झलच झाली मीनाची. हा
आणि नाही ना हो, माझं असं मनात आलं जसं मी आणलं अं, पण तिनं तसे नसेल सांगलं, पण ती माग लय खेप गोळ्या खाते, मला माहित आहे, लय खेप गोळ्या खाते ती.
हा माय बाई हो, हो का? म्हणलं तर माहिती.
हो माग बी गोळ्या खाल्ला तिनं अं, झाले असतील तरी सात आठ महिन्याच्या उभर झाले असतील. हो माघारी आली तिनं सांगे ना म्हणे बाई अं, दोन महिने होत आले पडीच नाही आली, पडीच नाही आली बिचारे, जाते का काय आणि असं झालं काय तर झालं काय अशी सांगे अजूनही सांगे बाई. पण लागे त्याच्यावर मग काही बोललीच नाही ती, गोळ्या खाल्ल्या असतील तिनं. मला वाटते तिला दुसरं पाहिजेच नव्हतं, तिचं म्हणणं एकच होतं, बस झाली पिंकी एकच पोरगी, असंच तिचं काही म्हणणं होतं. पण आता हे राहिलं ना, आता राहिलं तर कसं ते गोष्ट फुटली अशी. आता सतुबाई आली ना, आता गोष्ट फुटतेच. हा बाईच्या बस ध्यानात येते म्हणून ते हातात पडली, नाही तर या बरीनं बी काही ना काही करतच होती.
नाही ना व सरिता, आता अं, तरी आता शिटूच्या शिटूच्या पोराच्या बाबतीत अं, आपला विषय झालता, असंच बसलो होतो माझदारी अति बसलो नव्हतं का, तर म्हणे ना का आता आम्हाला काही आता काही हे नाही बाई, आता जाऊ दे एकच पोरगी असं म्हणे ना का. मग तिच्या मनात जर असतं तर तिनं काय म्हणलं असतं ते लई वाटे, पण मला वाटते तिला राहिलेच नाही डबल पिंकीच्या पाठीवर. अ, लय जणायला होते ना असं, लय लय दिवस गॅप जाते आणि मग राहते. मा गावात मा मायरा बी माय आता पिंकी तरी नववीतच आहे समजा, तिची पोरगी तर बा तेरावी का चौदावीत होती तार आली ती. हो पोरग झालं मग तिले सांग एवढ्या दिवसाच्या गॅपानं. <laughs> अहो, काही सांगता नसते येत ना, लय जणांना लय लय उशीर लागते, काही काही जणांना पटापट होती.
हो तसंही आहे म्हणा, तसंही काही सांगता नाही येत, पण नाही मा मनात असंच आलं जसं म्या म्हणलो काय सांगा हिनं काही केलं असेल तर.
नाही व, आणि ती करते होती ना, मला सांगत होती ते, नाही तर काय तर लपत नाही गेलं आपल्यापासून, अशा कोणत्या गोष्टी लपत सबंध तर सांगतो आपण एकीमेकीले, काय लपवतो?
नाही तसं आपण लपवत नाही म्हणा, आता काय जा लप्यासारखं काय आपण सबन सांगतो एकीमेकीले. पण जसं मा मनात आलं, म्हणलं काय सांगा ना आता सतुबाई आहे त्याच्या हातात पडली नाही तर खात होती का गोळ्या गिळ्या तर. पण बरं झालं का <laughs> जाऊ दे. तसं बी हे पाय त्या किसना भाऊली एकच पोरगी आहे समजा, अं, लागे इले एकच पोरगी आहे, आता होय ना दुसरी पोरगी, पण दोन तर लेकरं होत्या. हा बहीणले बहीण होती आणि झालं पोरग तर हा काय सांगता येते, भाऊ होती पिंकीले, हा येईल आधार होते, किती म्हणलं तरी फरक पडते बाई इमले. हा
हा जाऊ दे, देवाचा आशीर्वाद, पोरग हो का पोरगी हो सुखरूप होय म्हणा. चाल मग जाऊ येऊ भेट घेऊन. थांब ना, एवढे कपडे बाद आहे बा, काहीच नाही. दोघं बापल्या काही दोन चड्डे आहेत आणि बनेन आहेत, बातमी सय असं करतो आणि दोरीवर टाकतो. हा थांब, अतिच उभी राह.
हा कर माय, चाल लवकर मग, मले बी घरी जायला लागेल, नाही तर बाई बुडी अडला बिना कुकडे गेली कुकडे गेली इन शोधत मले, जशी काही गेली मी गाव सोडून.
<laughs> चाल बरं झालं बाई सरिता, पाठोपाठ दोन लेकरं टेन्शन नाही, एक पोरग नाही पोरगी, जाय तिकडे माय.
हो आता वजे वजे तुम्ही पहा मीनाच्या मांग मांग. आता रामाला का बहीण पाहिजे नाही का? आ रामाला का एकटंच ठेवता का? आता तुम्ही विचार करा म्हणलं.
होय हो माय, तिकडे तुले तर काही चवच नाही. आता विचार करून होत ते का ते का? हा
हो ते आहे, फक्त विचार करून थोडी होते, प्रयत्न बी करा लागतात नाही? हा? <laughs>
काय व पानसट, चल.
सांग माय आता, तू तर अशी लाजली जशी कालच तुझं लग्न झालं.
पिंकी त्याला नोटबुक मी उद्या देईन ना, मला थोडंसंच लिहायचं राहिलं बिचारे. हे पाय रात्री लिहितो आणि उद्या सकाळी आणतो ना मग मी शाळेतच आणतो ना, म्हणजे तर शाळेतच देऊन देतो ना, पहिल्या पिरियडच्या बाबतीत देईन ना. बरं चालते मग. हे पाय फक्त यादीनं आणजो नाही तर घरी ठेवशील, अन घरी ठेवशील तर मलाच पनिशमेंट होईल. यादीनं आणजो काय? नाही व, आणतो ना, लिहितो आणि लागे रात्री बॅग भरतो तर बॅगेत बरोबर ठेवतो ना, आणतो ना, तू काळजी नको करू ना. नाही पिंके लय रिकाम पण झालं व. तर माय काय करून राहिली? माय आराम करून राहिली का? हा नाही काकू, आई पोंगे तळून राहिली. माय बाई अजूनही चालूच आहे का तिचं तयन तुयन? माय आता जरा कमी करणं म्हणा, तसंच तर त्रास होते, लय त्रास होते बाई. मग वांत्या गिंत्या सुरू झाल्या की तेलकटचा तर बल कसा त्रास होते माय. आतापासून नाहीच होते म्हणा, पण तरी.
आ म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे बापा, आता पिंकीले भाऊ होते का बहीण होते? नाही पिंकी?
आता बाई हा पिंकी, हा पप्पा.
अय शानपण नको करू जास्तीची, आणि विचार कर शाळेत जर कोणाला सांगशील तर.
काहून मी तर सगळ्याला सांगतो, आता पिंकीच्या घरी बाळ आहे ना आता बाई.
हे बाय माय नोटबुक देऊन दे, देऊन दे माय नोटबुक. खबरदार जर उद्या कोणाला शाळेत सांगशील तर. आता नाही का पिंकी? सारखे जण हसून राहिले नसतं मला. मी हिंडतच नाही गावात, बसून राहतो घरात, सगळेजण हसतात.
पिंकी नोटबुक आणतो मी उद्या, सगळ्याला सांगतोय आता पिंकीच्या घरी बाळ आहे ना आता बाई.
काय हो? आता बाई आता बाई काय ठकून राहिली? हा कले नवलाची गोट आहे का? तुला भाऊ नाही का? हा
मम्मा भाऊ किती मोठा आहे, आता पिंकी किती मोठी, पण तिचा भाऊ किती कसा कशी
काय झालं मग? काऊन गेली माय पिंकी तन तन गेली?
अब म्या तिला म्हणलं आता माय पिंकी तुम्ही माय काय करू राहिली, आराम करून राहिली का, तिला आराम करायला लागते. आणि हे पोरगी होती होती रीती हे रीती की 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 दत्त खेळून राहिली आणि ते काय पिंकीच्या काळजीवर आली काय माहित नाही, गेली माय तन तन.
तिच्या मायला काय आराम करू लागते माय बाई, काय झाडावरली तिले? बिमार आहे का?
माय बाई तुम्हाला माहित नाही का? माय, मी ना दिवस आहेत ना.
हा नाही हो का माय हो. किती महिने झाले मला काहीच माहित नाही. आता त्या दिवशी तुम्ही तिच्या घरी गेलती माय, सतुबाई तर यायला काही सांगलं नाही मला. आता दोन तीन दिवसाची पहिले मी गावाहून आले आणि तिच्या घरी गेलते.
हो माय मला सकून माहीत झालं.
मला लहान झालं मीनाची, त्या रोजी सांगलं नाही लगे उलसक बया बया.
अहो माय मला सतुबाईने सांगितलं नाहीच म्हणे ती, म्हणजे मीनाले ठेवायचंच नव्हतं पण सतुबाईनं जबरदस्ती केली आणि तिची आई आली ना, मला ती सतुबाईनं बोलावून घेतलं काय सांगा तिच्या आईले, नाही तर तिची आई काय आली ती, तिची आई आली मीनाची. हम्म. ही नाहीच म्हणे ना. मग आता दोघीनं केलं असेल धाकधपट, आता ठेवतो म्हणते.
हो माय हो का, म्हणून मला चांगलं नाही होती ना काही मग. जाऊ दे, चांगला आहे माय. बरं नाहीतरी पिंकी एकलीच होती, बरं भाऊ नाही तर बहीण साजरं राहते, घरही पुरं होते, एक वर्ग झाला तिले तर चांगली गोष्ट होते.
हो ना, पिंकीचा ताल पाना पाना कशी फुगून तर ती वट्यावर जाऊन बसली. हिला काय पारा चढला माय, पिंकीला पटलं नाही वाटते माय हे.
माय बाई <laughs> तिले सरम लागत असेल नाही तर.
आणि त्यात काळजी सरम माय बाई.
माय आजकालचे लेकरं लय काम बिकट आहे यायचं. का पिंके तर तिला गे बोलून राहील ती, मी आली लागे तीच बसली का? काय राग आला माय मला तुले? म्या काय तुला गाठोडं खाल्लं माय बाई?
अं, नाही हो काकू, ताला गाला राग येणार आहे, <laughs> मी तशीच येऊन बसली होती.
ये एक गोट सांगू तुले?
कोणते काकू?
अव आता तू मोठी बहीण म्हणून, मोठी त्या मीनाची पोरगी म्हणून साजरी बाग मीनाले कामधंदा करू लागत जाय. आता दो जीवाची बाईचा आराम झाला पाहिजे बाई, तिची काळजी घेत जाय. हा आता तुले भाऊ होईन नाही तर बहीण होईन, मग तुला काळजी घ्यायला पाहिजे नाही का? तुला हरीक नाही का का बहीणचा भावाचा?
हं, हाय ना, काय ना, पण हे रीती कशी हसत हसत गेले मला. आता हे उद्या सगळं शाळेत सांगेन, मग सगळे लेकरं मला हसतील नाहीत का?
सांग माय, त्यात का हसा लागते? आणि किती लेकराला विचारतो बरं, तुम्हाला भाऊ नाही का म्हणा, तुम्हाला बहीण नाही का, मोठी बहीण नाही का, लहान बहीण नाही का, लहान भाऊ नाही का, असं विचारतो बरं त्या वर्गातल्या लेकराले. काही बी त्यात का हसा लागते बाई? न हसत ना मॅट आहेत ते हसतीन ते. समजायलेच भाऊ असते, बहीण असते, मोठी बहीण असते, लहान बहीण असते, लहान भाऊ असते, कोणाला मोठा भाऊ असते. हा उलट आनंदाची गोट आहे बाई. हा तुला भाऊ झाला असं काय तर तुला खेळायले होते, तुला संग अं, जीवनभर राहते. मग बहीण झाली तर तिच्या एकीमेकीच्या घरी जायले होते, मग आधार राहते बाई.
हो काकू, हा मी खरंच माझ्या आईची काळजी घेत जाईन आणि धंदा बी करू लागत जाईन.
हा <laughs> जाय मग आता करू लागतो मायाला धंदा. चल येतो मी तो गरिबी मायाची भेट घेतो ना. पेढे चारते की नाही चारत आम्हाला?
<laughs> चाल ना.
या लेकराच्या डोक्यात काय चाली सांगताच नाही येत. आपण लय ब- भद होतो, काही डोकं नव्हते आपल्याला. आजकालचे लेकरं लयच माय पुळे आहेत. हो येईले बरोबर आणा लागते फिरून, नाही तर हे लय पुढे जायला नाहीत.